कचऱ्याच्या प्रश्नावर हिंदूंना लाठी चार्ज करून मार खावा लागला चंद्रकांत खैरेमुळे. मी चंद्रकांत खैरेबद्दल नेहमी बोलत आलेलो आहे, असा मूर्ख माणूस परत सत्तेत येऊ नये.
आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीकडून सध्याला जोरदार तयारी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापूर्वी JP Nadda हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आले असता त्यांनी 4 जागेवरती दावा करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, हिंगोली असेल आणि परभणी असेल या जागेवरती दावा करण्यात आलेला. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर कोण, ही जागा कोणाला सुटणार, मात्र यावर सध्याला रस्सीखेच सध्या सुरू आहे. पण सर्वात महत्त्वाची बाब जर पाहिलं आपण तर आता केंद्रीय अर्थ राज्यमंत्री bhagwat karad असतील, संदीपान भुमरे असतील, सध्याचे पालकमंत्री जे आहेत ते शिवसेना शिंदे गटाकडून, तर दुसरीकडे जे राज्याचे मंत्री सुद्धा atul save हे देखील आता त्यांनी इच्छा व्यक्त करण्यात आली. मात्र आता भारतीय जनता पार्टीचं तिसरं सुद्धा नाव आता चर्चेमध्ये सध्याला येताना आपल्याला दिसत आहे. सुभाष पाटील जे आहेत हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते आहेत आणि एक सदस्य देखील आहेत ते मोठ्या पदावरती. पण त्यांनी सुद्धा आता इच्छा व्यक्त करण्यात आलेली आहे आणि त्यांनी चंद्रकांत खैरे यांच्यावरती टीका सुद्धा करण्यात आलेली आहे. 35 वर्षात काय केलंय, का वाटतं तुम्हाला की बाबा तुमचे एवढे वरिष्ठ नेते आहेत, तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला पण एक, तुम्ही एक इच्छुक उमेदवार आहात म्हणून तुम्हाला असं वाटतं उभं राहावं म्हणून?
मी मराठवाड्याच्या प्रत्येक गावामध्ये माझी ओळख आहे आणि प्रत्येक गावामध्ये माझे कार्यकर्ते आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण माझी स्वतःची ओळख आहे, माझं काम आहे मराठवाड्यामध्ये, प्रत्येक गावागावात माझा परिचय आहे आणि त्या दृष्टीने माझी तयारी आहे व मला पक्षाने जबाबदारी दिली तर निश्चितपणाने मी निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे.
बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर आता याच ठिकाणी JP Nadda यांची सभा झाली होती, त्यानंतर अमित शहा यांची सुद्धा सभा झाली होती. मात्र तुम्ही आता असं ना अचानकच तुम्ही असं वाटतं की बाबा मी इच्छुक असं का वाटतं? कारण की atul save त्यांचं नाव आहे, पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर केंद्रीय अर्थ राज्यमंत्री bhagwat karad सुद्धा यांचं नाव, तुम्ही का असं वाटतं की इच्छा व्यक्त केली?
गेल्या 35 वर्षापासून या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चंद्रकांत खैरे काम करत होते आणि चंद्रकांत खैरेंनी या शहराला 30 वर्ष मागे नेण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेला चंद्रकांत खैरेची उमेदवारी समोर आली त्यामुळे चंद्रकांत खैरेच्या याच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढवावी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर आहे. तुम्ही सांगितलं की आता की याच्या तुमच्या एका याच्या निवेदनातच दिलेलं आहे की चंद्रकांत खैरे यांनी 35 वर्ष काहीच केले नाही, तुम्ही सरसरच मांडलेलं आहे या ठिकाणी. 5 वर्ष आपलं स्वतः MI पक्षाचे खासदार जे आहेत ते इम्तियाज जलील यांच्याकडे काही विकास झाला नाही का?
खरं म्हणजे इम्तियाज जलील हे या निवडणुकीमध्ये कुठेच नसणार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बोलण्यापर्यंत काही प्रश्न येत नाही. आणि इम्तियाज जलील हे यांच्याकडून लोकांच्या अपेक्षा नव्हत्या, इम्तियाज जलील निवडून येईल असंही वाटत नव्हतं. तो अचानक भूकंप झालेला आहे. त्यांच्यामुळे त्याच्यापासून मीही अपेक्षा व्यक्त करणं हे चांगलं नाही. त्याला जे जमलं त्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही जास्त.
बरं, तुम्ही 35 आणि 35 वर्ष आणि पुन्हा हे 5 वर्ष, म्हणजे ह्या 40 वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगरचा कुठेच विकास झाला नाही, थेट तुम्ही असा आरोपच करताय?
बिलकुल विकास झालेला नाही. पाण्याचा प्रश्न 35 वर्षापासून सुटलेला नाही. 2007ला 300 कोटीची योजना असलेली आज 3000 कोटीवर गेलेली आहे. रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. औद्योगिक क्षेत्राचा प्रश्न सुटलेला नाही आहे. आत्ता आत्ता भागवत कराडांनी गॅसचा प्रश्न शहरामध्ये आणलेला आहे, त्यांच्या निमित्ताने प्रश्न सुटलेला आहे. पर्यटनाच्या राजधानीमध्ये वेरूळला त्यांनी मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे. बीबीचा मकबरा असेल, वेरूळला असेल, त्यांनी सुरुवात केलेली. भागवतजी कराड मंत्री झाल्यानंतर या शहराचे रस्त्याचे आणि पाण्याचे प्रश्न थोड्याफार प्रमाणात सुटण्यास सुरुवात झालेली आहे, पण याच्या अगोदर सुटलेले नाही. पण चंद्रकांत खैरेसारखा उमेदवार या शहरामध्ये पडणं हे जनतेच्या दृष्टीने वाईट आहे आणि शिवसेनेच्या दृष्टीने वाईट आहे. चंद्रकांत खैरेंना उमेदवारी देऊ नये अशा प्रकारचा मी होतो.
बरोबर, तुम्ही असं म्हणा चंद्रकांत खैरेंना युती हे देऊ नये उमेदवारी, मात्र तुम्ही सध्या राज्यामध्ये जे आहेत महाविकास आघाडीच्या अगोदर तुम्ही सत्तेमध्ये होतात, बरोबर आहे? तुम्ही सत्तेमध्ये होतात आणि महानगरपालिकेच्या इथेही तुम्ही म्हणजे शिवसेना असेल, तुम्ही असेल, तुमची महायुती होती ना, त्या युतीमधूनच ते निवडून आले होते. भारतीय जनता पार्टीनेच त्यांना मदत केलेली होती. मात्र आताच कसे एकदमच लगेच तुम्हाला वाटतं की चंद्रकांत खैरे विकास केला नाही म्हणून?
नाही, मी चंद्रकांत खैरेबद्दल नेहमी बोलत आलेलो आहे आणि आत्ताही बोलत आहोत. माझा हा प्रश्न नवीन नाही आहे. चंद्रकांत खैरे सत्तेवर खासदार असताना मी त्यांना अनेक प्रश्न विचारलेले, आत्ताही प्रश्न विचारतोय. आणि ज्या ज्या वेळेला चंद्रकांत खैरे समोर येतात त्या त्या वेळेला मराठवाड्याचा विकास माझ्या समोर येतो आणि चंद्रकांत खैरेंना माझा विरोध असतो. असा मूर्ख माणूस परत सत्तेत येऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा नाही.
म्हणजे वैयक्तिक तुमचा विरोध जो आहे, वैयक्तिक म्हणजे चंद्रकांत खैरेलाच विरोध आहे समजा.
चंद्रकांत खैरे या व्यक्तीला का विरोध आहे? चंद्रकांत खैरेंनी मूर्खपणाचं काम केलेलं आहे. 35 वर्षामध्ये एकही काम केंद्रातून एकही योजना आणली का हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. तर या शहरातला पाण्याचा प्रश्न सुटला का? नाही सुटला. रस्त्याचा प्रश्न सुटला का? नाही. कचऱ्याच्या प्रश्नावर हिंदूंना लाठी चार्ज करून मार खावा लागला चंद्रकांत खैरेमुळे. शहरातल्या 2 दंगली झाल्या, त्या दंगलीनंतर हे अशांत शहर झालं. इथला किया नावाचा उद्योग, मोठा उद्योग, 1 लाख लोकांना नोकरी मिळाली असत्या, तो उद्योग या शहरातून गेला. या शहरातून अनेक उद्योग आहे का ते जाण्याचं कारण चंद्रकांत खैरे आहे. मी कामगार नेता आहे, कामगारांचे प्रश्न मी सोडवतो, त्यामुळे मला ही जास्त धगधग आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरेंना मी विरोध करतो.
बरोबर, चंद्रकांत खैरेंना विरोध करताय, मात्र सध्याला जर आता सध्या ते पदावरती आहेत, सध्या सध्या रनिंग खासदार इमाम पक्षाचे खासदार इम्तियाज जलील जे आहेत हे अभ्यासू, हे शिकव चांगले शिकलेले आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात आवाजसुद्धा उचललेला आहे. मात्र त्यांना असं त्यांनी सांगितलं की मला निधी वरतून मिळत नाही आणि बरेचसे आमदार असतील खासदारांचा हाच आरोप करण्यात भारतीय जनता पार्टी केंद्रातून आम्हाला निधी दिला जात नाही.
कदाचित मला असं वाटतं ते कन्व्हिन्स करायला कमी पडले असतील आणि त्यामुळे त्यांना मिळालं नसेल ते.
एक नाही ना, एकच नाही ना, अशा अनेक उदाहरणे महाराष्ट्रात.
नाही, मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण इम्तियाज जलील कमी पडले असतील मला असं वाटतं. आणि आमचे ऑलरेडी bhagwat karad आहेत, सावे आहेत, ते आता सध्या निधी आणायला सुरुवात केली. आमचं 2.5 वर्षानंतर हे सरकार आलं आणि त्यावेळेला कामाला सुरुवात झाली. bhagwat karad ज्यावेळेला मंत्री झाले तेव्हापासून या शहरामध्ये कायापलट आपल्याला दिसायला
बरोबर, म्हणजे काय आपल्याला सध्या बघायला मिळतोय का?
मिळतोय आता सध्या.
बरं बरं, दुसरी गोष्ट महत्त्वाचा हा विषय माझा तुम्ही सांगितलं, मात्र आपले वरिष्ठ नेते आहेत ते केंद्रीय अर्थ राज्यमंत्री bhagwat karad आहेत, हे खूप दिवसापासून तयारी करताय. या छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरून शिंदेगट सुद्धा आग्रही आहे की पालकमंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात यावी, अशा अनेक नावं चर्चेत आहे. मात्र भागवत कराडांचं नाव सोडून, अतुल सावे यांचं नाव सोडून तुमच्या नावावर चर्चा होईल का असं वाटतं? बावनकुळे याच्याला होतील का?
मला मागण्याचा अधिकार आहे, मी मागतोय.
काय अजेंडा असेल?
कुणालाही तिकीट मिळालं तर आम्ही पक्षाचं काम करणार आहे.
बरं, काय समजा तुम्ही आता तुम्हाला समजा तिकीट मिळालं, तुम्हाला तिकीट मिळालं आणि तुम्ही समजा खासदार झाले तर पहिला तुमचा कोणता असा विषय राहील की तुम्ही ते पटकन मार्गी लावू शकता?
मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. मराठवाड्यातला, जिल्ह्याचा नाही, मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि या शहरामध्ये मोठे मोठे उद्योग यावेत त्या दृष्टीने मी काम करेल.
म्हणजे पाण्यासाठी bhagwat karad कमी पडले समजा.
नाही, आत्ता त्यांचा प्रयत्न, आत्ता 2.5 वर्ष झाले त्यांना, 2 वर्ष झाले ते काम करताय सध्या, ते त्यांच्या पद्धतीने काम करताय. पण मला तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी सांगतो की माझ्या डोक्यात काय ते, तर मी करणार आहे काम त्या दृष्टीने.
बरोबर, म्हणजे chandrakant khaire पण अपयशी ठरले आणि इम्तियाज जलील सुद्धा मराठवाड्याला पाणी देण्यासाठी अपयशी ठरले समजा.
दोघंही अपयशी ठरलेले आहेत आणि त्यामुळे या शहराचा पाण्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही. त्याचा परिणाम मोठा दूरगामी परिणाम असा होतोय की इथे इंडस्ट्रीज वाढत नाहीये. इथला पाण्याच्या प्रश्नामुळे अनेक उद्योग इथे यायला तयार नाही, त्यामुळे विकास खुंटलेला आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपण आता साधा सुभाष पाटील जे आहेत त्यांनी सुद्धा आता या छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छा व्यक्त करण्यात आलेली आहे. मात्र आता मी या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठींना मी भेटणार सुद्धा आहे, त्या ठिकाणी चर्चा सुद्धा करणार आहे असं देखील सांगण्यात आहे. मात्र आता भारतीय जनता पार्टी काय विचार करेल आणि काय नाही आता हेच देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी दररोज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.